त्यांच्यात धमक होती तर काढा ना पक्ष, कुणी अडवलं होतं? अजित पवार आपल्या एका जुन्या भाषणात एकनाथ शिंदेंना उद्देशून हे वाक्य बोलले होते. हा जुन्या भाषणाचा व्हिडिओ शेअर केला कोणी? तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अधिकृत सोशल मीडिया हँडलनं. केंद्रीय निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह अजित पवार गटाला दिल्यानंतर मनसेनं थेट अजित पवारांवर निशाणा साधला. पण बंड एकनाथ शिंदेंचं असेल किंवा अजित पवारांचं, दोन्ही वेळेस राज ठाकरेंची चर्चा झाली. आधी बंड शिवसेनेतलं होतं म्हणून आणि नंतर संघर्ष काका पुतण्यातला होता म्हणून. आधी शिवसेना आणि सध्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घडलेल्या घटना बघून सोशल मीडियावर एक चर्चा होती, लोकप्रियता होती, वक्तृत्व आणि नेतृत्व दोन्ही होतं. मग राज ठाकरेंनी शिवसेना पक्षावर दावा का सांगितला नाही? मनसेचे कार्यकर्तेही राज ठाकरेंनी स्वतःचा पक्ष उभारला, कोणाकडून पक्ष हिसकावला नाही अशा पोस्ट करतायत. पण मग शिवसेना सोडली तेव्हा राज ठाकरेंनी शिवसेना पक्षावर दावा का सांगितला नाही? नेमकी परिस्थिती आणि कारणं काय होती पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आधी बघूयात राज ठाकरेंच्या बंडावेळची परिस्थिती. उद्धव ठाकरेंना मिळालेलं शिवसेना कार्याध्यक्षपद, त्यानंतर उद्धव ठाकरे आणि त्यांच्या गटाचा पक्षात वाढलेला प्रभाव यामुळे साईडलाईन झालेले राज ठाकरे नाराज असल्याची चर्चा होती. त्या जुलै 2005 मध्ये नारायण राणेंनी आपल्यासोबत काही आमदार घेऊन शिवसेना सोडली. राणे आणि समर्थक आमदार काँग्रेसमध्ये दाखल झाले. राणेंनी शिवसेना सोडली तेव्हाही त्यांच्यासोबत आमदार जाऊ नयेत म्हणून सेनेनं आमदारांना एकत्र करून फिल्डिंग लावली होती. पण तरीही आमदार राणेंसोबत गेले. राणेंनी पक्ष बदलल्यामुळं पोटनिवडणूक लागली. तिथं बाळासाहेब ठाकरेंनी प्रचार करून सुद्धा सेनेच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त झालं. छगन भुजबळांनी बंड केलं तेव्हा पोटनिवडणुकीत त्यांना मुंबईतच अस्मान दाखवणाऱ्या सेनेसाठी हा मोठा सेटबॅक होता. पक्ष कोंडीत सापडलेला आणि अशातच 27 नोव्हेंबर 2005ला राज ठाकरेंनी कृष्णकुंज या आपल्या निवासस्थानाबाहेर भाषण करत आपण शिवसेना सोडत असल्याचं जाहीर केलं. उद्धव ठाकरेंविषयी नेत्यांमध्ये असलेली नाराजी, कोंडीत सापडलेला पक्ष, नारायण राणेंसारख्या मोठ्या नेत्याचं बंड अशी सगळी पार्श्वभूमी राज ठाकरेंच्या बंडावेळी होती. पण तरीही त्यांनी शिवसेना पक्षावर दावा सांगितला नाही, स्वतःचा पक्ष काढण्याची भूमिका घेतली. पण का? तर याचं पहिलं कारण सांगण्यात येतं राज ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांचं नातं. राज ठाकरेंनी शिवसेना सोडली तेव्हा पहिल्यांदाच शिवसेनेतून ठाकरे बाहेर पडले. ठाकरे कुटुंबातला वाद, बाळासाहेबांचं पुत्रप्रेम या गोष्टी चर्चेत आल्या. राज ठाकरेंनी आपल्या कृष्णकुंजवरच्या भाषणातही माझा वाद विठ्ठलाशी नाही, त्याच्या भोवतीच्या बडव्यांशी आहे असं सांगितलं. एकतर राज ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्यात थेट स्पर्धा नव्हती, कारण दोघंही सत्तेतल्या पदांवर नव्हते.
हेच आपण उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यात पाहिलं तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, जी संधी एकनाथ शिंदेकडून हुकली होती. अजित पवारांच्या संदर्भात पाहिलं तर शरद पवारांनी केलेली राजीनाम्याची घोषणा, बंडानंतर वरिष्ठांनी आता थांबावं हा अजित पवारांचा सूर पाहता त्यांची ही थेट स्पर्धा शरद पवारांसोबत असल्याचं दिसून येतं. त्यामुळे शिंदे आणि अजित पवारांसाठी विषय सत्ता संघर्षाचा होता, तर राज ठाकरेंसाठी बाळासाहेब ठाकरेंवरची नाराजी दाखवण्याचा. ज्येष्ठ पत्रकार धवल कुलकर्णी यांच्या ठाकरे विरुद्ध ठाकरे या पुस्तकात असलेल्या उल्लेखानुसार शिवसेना सोडली त्यावेळची परिस्थिती राज ठाकरेंच्या जिवारी लागली होती, पण त्यांच्या वेदनेत शिवसेना सोडल्याचं दुःख 1% होतं, बाकी 99% वाटा आपल्या काकांपासून दुरावू या भावनेचा होता. साहजिकच पक्षावर दावा सांगून काकांना आणखी दुःख देणारं पाऊल राज ठाकरेंनी उचललं नाही. राज ठाकरेंनी शिवसेनेवर दावा न करण्याचं दुसरं कारण सांगता येतं त्यावेळचा महाराष्ट्रातला बंडाचा पॅटर्न. आपण फक्त महाराष्ट्राबद्दल बोललो तर एकनाथ शिंदेचं बंड होईपर्यंत पक्षावर दावा सांगणारं बंड घडलं नव्हतं. त्यातही शिवसेनेतल्या बंडांबद्दल बोलायचं झालं तर छगन भुजबळांनी जेव्हा शिवसेना सोडली तेव्हा शिवसैनिकांनी त्यांच्यावर हल्ला केला होता. पण आपल्यासोबत आमदारांना घेऊन पक्षातून बाहेर पडत सत्तेत सहभागी होणं किंवा एकटंच बाहेर पडून दुसरा पक्ष गाठणं हाच तेव्हाचा प्रचलित पॅटर्न होता. शिवसेनेत भुजबळांनंतर गणेश नाईक, भास्कर जाधव, नारायण राणे यांनी याच प्रकारे बंड केले होते. साहजिकच अशाच पद्धतीनं राज ठाकरेंनीही शिवसेना सोडली. जर त्यांना पक्षावर दावा करून राजकारण घुमवायचं असतं तर पक्षातल्या मोठ्या नेत्यांची साथ मिळवावी लागली असती. नारायण राणेंनी सेना सोडायच्या आधी राज ठाकरेंशी एकत्र बाहेर पडण्याबद्दल संपर्क केला होता असेही संदर्भ आढळतात. पण राज ठाकरेंनी ती भूमिका स्वीकारली नाही, कारण त्यांचं बंड पक्ष ताब्यात घेण्यासाठीच नाही तर आपल्या नाराजीचा आता उद्रेक झाला आहे हे दाखवण्यासाठी होतं. राज ठाकरेंनी शिवसेनेवर दावा न करण्याचं तिसरं कारण म्हणजे त्यांची थेट स्पर्धा उद्धव ठाकरेंची होती. राज ठाकरेंची नाराजी मोठ्या प्रमाणावर दिसून आली ती उद्धव ठाकरे सेनेचे कार्याध्यक्ष झाले तेव्हापासून. स्वतः राज यांनीच हा प्रस्ताव मांडला असला तरी त्यांची नाराजी उघड होती. राज ठाकरेंना मुंबईतल्या पक्ष संघटनेवर कंट्रोल हवा होता असं बाळासाहेबांनीच नंतर एका मुलाखतीत सांगितलं होतं. दोन कार्याध्यक्ष, शहरी आणि ग्रामीण अशी वाटून दिलेली कार्यक्षेत्र असे राज ठाकरेंच्या पथ्यावर पडणारे निर्णयही बाळासाहेबांनी प्रस्ताव आल्यानंतरही घेतले नव्हते. शिवसेनेत बाळासाहेबांनंतरचं नेतृत्व म्हणजे उद्धव ठाकरे हीच गोष्ट पक्की होत गेली. त्यामुळे राज ठाकरेंना स्वतःचं नेतृत्व सिद्ध करण्यासाठी उद्धव ठाकरेंना टक्कर द्यायची होती. यासाठीचा एकमेव पर्याय म्हणजे राजकारणाची लाईन उद्धव ठाकरेंपेक्षा मोठी आखणं. हे करण्यासाठी पक्षावर दावा करून कायदेशीर लढाई लढणं आणि बाळासाहेबांच्या उपस्थितीत ठाकरे असूनही गद्दारी करण्याचा शिक्का बसवून घेणं तोट्याचं होतं. स्वतःचा नवीन पक्ष काढून आपल्या नेतृत्वाची ताकद दाखवणं, उद्धव ठाकरेंशी थेट स्पर्धा करून चांगलं यश मिळवण्याचा प्रयत्न करणं हेच राज ठाकरेंसाठी लॉंग टर्म फायद्याचं होतं. याच दृष्टीनं त्यांनी पावलं उचलली.
राज ठाकरेंनी शिवसेनेवर दावा केला नाही याचं चौथं कारण म्हणजे राज ठाकरेंची भूमिका. आपली शिवसेनेमध्ये कोंडी होती, काहीतरी ठोस भूमिका घेतली पाहिजे असं राज ठाकरेंना जेव्हा वाटत होतं तेव्हा त्यांनी राजकारणातून संन्यास घेऊन व्यवसाय आणि व्यंगचित्र काढण्याचा छंद यावर लक्ष केंद्रित करायचं ठरवलं होतं. माझ्यामुळं पक्षात आणि कुटुंबात संघर्ष होत असेल तर मी राजकारणातून कायमचा बाजूला होतो असं राज ठाकरे बाळासाहेबांना म्हणाले होते असाही उल्लेख आहे. पण राज ठाकरेंनी राजकारणातच राहावं असा आग्रह होता त्यांच्या सहकाऱ्यांचा. त्यातूनच राज ठाकरेंनी नव्या पक्षाची निर्मिती केली. केवळ हिंदुत्वाचा अजेंडा न ठेवता पक्षाच्या झेंड्यात चार रंग घेतले, विकासाच्या मुद्द्यावर भूमिका मांडली, जीन्स आणि टी शर्ट घातलेला शेतकरी ट्रॅक्टर चालवताना पाहायचा आहे असं विधान केलं. थोडक्यात शिवसेना, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याकडे नसलेली राजकीय स्पेस घेण्याची भूमिका राज ठाकरेंना मांडायची होती. दुसऱ्या कुठल्या पक्षात जाऊन तिथल्या नेत्याच्या हाताखाली काम करून पुन्हा स्टार्टिंग पॉइंटवर येण्यात त्यांना रस नव्हता. त्यामुळं ते पक्षावर दावा सांगून गद्दारीचा टॅग बसवून घेण्यापासून लांब राहिले. दुसऱ्या पक्षात न जात स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या पक्षाच्या पहिल्याच सभेत माझ्या मागे बोलायला कुणी नाही, त्याच्यामुळं मी स्वतः सांगतो की मी आज या क्षणाला स्वतःला महाराष्ट्राला अर्पण करत आहे असं विधान करत आपली भूमिका एकला चलोची आणि स्वतःला सिद्ध करून बाळासाहेबांनी शिवसेना आपल्या हातात द्यायला हवी होती हे ठसवण्याचे आहे हे स्पष्ट केलं. राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं 2009च्या आपल्या पहिल्याच विधानसभा निवडणुकीत 13 आमदार निवडून देत मुसंडी मारली होती. महानगरपालिकेतही त्यांचा करिश्मा दिसून आला होता. उद्धव ठाकरे विरुद्ध राज ठाकरे या रेसमध्ये ते वरचढ ठरतील असं वाटलं होतं. पण 2014 नंतर मनसेची मतपेटीमधली जादू ओसरली. असं असलं तरी सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणात न फुटलेल्या आणि कुठल्याही युतीची तडजोड न केलेल्या एकमेव पक्षाचे अध्यक्ष म्हणून राज ठाकरे प्लसमध्ये राहिलेत हे नक्की. राज ठाकरेंच्या पक्ष सोडून नवा पक्ष काढण्याच्या भूमिकेबद्दलची तुमची मतं कमेंट करून सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.